नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी सर्व घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी तेजी येणार. वाशिम मार्केटमध्ये आजच्या मितीला आपण बघितलं सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, अमरावती सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये आपल्याला मोठी तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. सोलापूर मार्केट असेल, त्याचबरोबर अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा हिंगणघाट मार्केट असेल, चिखली मार्केट असेल, पुलगाव मार्केट असेल, काटोल मार्केट असेल, जिंतूर मार्केट असेल, जालना मार्केट असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारावर सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जे बाजारावरचे अपडेट घेत असतो ती महाराष्ट्र शासनाच्या पणन मंडळ म्हणजे एम एस एम बीच्या संकेतस्थळावरून हे बाजारभाव घेत असतो. पहिलं मार्केट जे आहे जालनामध्ये पाच हजार सहाशे चौतीस क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर चाळीस ते एक्कावन्न पॉईंट एक्कावन्न रुपये प्रति क्विं किलोचा बाजारभाव. वाशिम मार्केट दोन हजार सातशे दहा क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते साठ पॉईंट पाच रुपये वाशिमचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव. मलकापूर सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर मार्केट एक्केचाळीस ते त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा मलकापूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली मार्केट एकोणीसशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते पाच हजार एक रुपये प्रति क्विंटलचा आजचा सरासरी बाजारभाव. चिखलीमध्ये बेचाळीसशे ते पाच हजार रुपये आवक आलेली आहे. एकोणीसशे क्विंटल चिखलीमध्ये बाजारभाव अपडेट. लातूर सोयाबीन मार्केट सोळा हजार सातशे नव्वद एवढी आवक आली आहे. चार हजार शंभर ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला लातूर सोयाबीन मार्केटमध्ये पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये अपडेट आलेले आहे. जिंतूरमध्ये चारशे सव्वीस क्विंटल आवक आले, चार हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जिंतूर मार्केटमध्ये सरासरी दर आहे चाळीस ते पंचावन्न पॉईंट दहा रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. बार्शीमध्ये चार हजार सहाशे पन्नास, बार्शी बैरागमध्ये चार हजार सातशे रुपये, माजलगाव चार हजार सातशे पन्नास, रिसोडमध्ये चार हजार सातशे, कोरेगाव पाच हजार तीनशे रुपये, सोलापूर चार हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, अमरावती चार हजार सातशे पन्नास, हिंगोली चार हजार आठशे रुपये, हिंगणघाट चार हजार आठशे, चिखली चार हजार नऊशे, मालेगावमध्ये पाच हजार रुपये, यवतमाळ पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, जालना पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये, लातूरमध्ये चार हजार आठशे रुपयेपर्यंत बाजाराचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे लासलगाव निफाड चार हजार दोनशे सत्त्याण्णव, वर्धामध्ये चार हजार सातशे रुपये, वाशीमध्ये सहा हजार पन्नास रुपये, मलकापूर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. वरुडमध्ये सहा हजारपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. नांदगावमध्ये चार हजार सहाशे ऐंशी, त्याचप्रमाणे बाबुळगाव चार हजार आठशे पन्नास, बुलढाणा चार हजार सातशे पन्नास, मुखेडमध्ये चार हजार सहाशे, चार हजार पन्नास. सरासरी महाराष्ट्रात चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.